Corona पुन्हा एकदा डोकं वर काढत आहे. केरळ आणि कर्नाटक या राज्यांमध्ये कोरोनाच्या नवीन विषाणूचा रुग्ण सापडल्याने आता देशात कोरोनाच्या रुग्णसंख्येत काही प्रमाणात वाढ झालेली आहे. त्यातच महाराष्ट्र राज्यात देखील रुग्ण सापडल्याने राज्य सरकारने आरोग्य यंत्रणेला काळजी घेण्यासंदर्भात आता सूचना जारी केल्या आहेत. सध्या हिवाळा सुरू असल्याने वातावरणात बदल झाले असल्याने सर्दी, त्याचप्रमाणे खोकला, तापाचे रुग्णसंख्येत वाढ होताना दिसत आहे. तरी नागरिकांनी सर्दी, खोकला, ताप जर असेल तर तात्काळ वैद्यकीय उपचार घ्यावे आणि डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्या ह्या करून घ्याव्या. डिसेंबर महिन्यात वातावरणात बदल होत असल्याने सर्दी खोकल्याच्या रुग्णांमध्ये त्याचे परिणाम दिसून येतात. तरी नागरिकांनी घाबरून न जाता काळजी घ्यावी व वैद्यकीय उपचार घ्यावे असे आवाहन आता डॉक्टरांकडून केले जात आहे.
तिकडे कोरोनाचा एक रुग्ण सापडले, तर आपल्याला काय अलर्टसाठी काय सूचना वगैरे काय आलेले का आणि नागरिकांनी काय काळजी घ्यावी या संदर्भात काय सांगणार?
सध्या मा महाराष्ट्रामध्ये जे एन वन व्हेरियंट कोरोनाचा एक रुग्ण सापडला असून केरळमध्येही काही रुग्ण आढळून आलेले आहेत. त्या अनुषंगाने आपल्याला वरिष्ठ स्तरावरून मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या असून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा इतर शासकीय खाजगी रुग्णालयांमध्ये जे तापाचे आणि सर्दी खोकला I L I सारीचे सदृश्य जे रुग्ण आहेत त्यांची स्क्रीनिंग किंवा करून त्यांच्या तपासण्या करून त्यांच्यामध्ये काही विशेष लक्षणं आढळून येत आहेत का असा पाठपुरावा करण्याच्या सूचना आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे असे जे लक्षणं असलेले रुग्ण आहेत त्यांनी आयसोलेशनमध्ये राहावे, त्याचप्रमाणे इतर गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे, घरातील इतरांना संसर्ग होणार नाही याची काळजी घ्यावी अशा प्रकारच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सध्या हिवाळ्याचे दिवस असून वातावरणामध्ये बदल झालेला आहे, तरी या वातावरणामध्ये सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारचे रुग्ण अधिक आढळून येतात. त्याचप्रमाणे येत्या आठवड्यामध्ये विकेंडच्या बऱ्याच ठिकाणी सुट्ट्या असल्यामुळे गर्दीच्या ठिकाणी गर्दी होण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्कचा वापर करणे, सॅनिटायझरचा वापर करणे, वारंवार हात स्वच्छ साबणाने धुणे, आजारी असल्यास स्वतःहून विलगीकरणात राहणे या प्रकारची काळजी घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे शासकीय दवाखान्यांमध्ये औषधी, मास्क, सॅनिटायझर, त्याचप्रमाणे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर, बेड उपलब्धतेबाबत शासन स्तरावरून मार्गदर्शक सूचना आल्या असून सर्व खालील यंत्रणांना वरील कोविड सदृश्य किंवा I L I सारी सदृश्य लक्षणे असल्यास त्यांचे सर्वेक्षण आणि चाचणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत.